ते जात असताना जर ते प्रेम नसेल, तिथं गेल्यानं माणसाला फळ मिळत नाही. म्हणून सगळ्यात अवघड काय आहे महाराज? प्रेम. प्रेम अवघड आहे. माळ घालायची आहे म्हणजे देवाबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये प्रेम उत्पन्न झालं पाहिजे, हीच भावना आहे. माळ कशा करता घालायची आहे? काय कारण आहे? आपण देवाचे आहोत आणि देवालाही असं वाटावं की हा माझा आहे. हे प्रेम उत्पन्न व्हावं या कामाकरता माळ आहे. माळ घातली म्हणजे परमार्थ आहे अशातलं काही भाग नाही, भाग नाही. परमार्थ करण्याकरता माळेची गरजच नाही. 2-3 वेळा मी इथं प्रमाण दिले. इथं कोणी सांगितलं माळ असं? नामदेवरा बोलतात काही कशाची आवश्यकता नाही, फक्त प्रेम असलं पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. वाचेचा निर्मळ अंतरी रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो. कोणी सांगितलं माळ पाहिजे गळ्यात? नाही आवश्यकता. वाणीनं निर्मळ बोलणारा असावा आणि अंतःकरणातून स्वच्छ असावा. थोडं का भजन करत नाही, पण जे भजन करायचे ते प्रेमयुक्त भजन असावं.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. माझ्या आयुष्यामध्ये मला एक गोष्ट आवश्यक आहे, प्रेम सुख देई, प्रेम नावाची वस्तू दे.
का? कारण परमार्थ किती आहे याला महत्व नाही, किती प्रेमान आहे याला महत्व आहे. वारी किती झाल्या? कोणी म्हणतं आमच्या 12 वाऱ्या झाल्या, 24 वाऱ्या झाल्या, 31 वाऱ्या झाल्या, 61 डिगुळे मामा किती वाऱ्या झाल्या? वाऱ्याला महत्व नाही, किती प्रेमानं झाले याला महत्व आहे. त्या वारीमध्ये भगवंताविषयी किती प्रेम तुमच्या हृदयात याला महत्व आहे. जर प्रेम असेल तर जगाचा मालक तुमच्या जवळ येईल, आणि जर प्रेम नसेल तुम्ही त्याच्या जवळ गेले तरी तो निघून जाईल. आवश्यक प्रेमाची आहे, आवश्यकता प्रेमाची आहे. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माया घरी, घेतला अवतार माया घरी, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर. घेतला अवतार माळ्या घरी, संपला विषय. का? प्रेम आहे म्हणून तो तिथं आला. आणि प्रेम नसेल तर आपण तिथं जरी गेलो त्याच्याजवळ तरी तो सापडणार नाही. म्हणून परमार्थामध्ये आती आती आणि आती आवश्यक आहे ते म्हणजे प्रेम. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा प्रेम भातुकी, प्रेमाचं भातुकी. का? कारण तुलाही ते पाहिजे आणि मलाही पाहिजे. तुला काय पाहिजे? थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला. देवाला काय पाहिजे? प्रेम पाहिजे, प्रेम. म्हणून महाराज बोलतात, तुला प्रेम पाहिजे ना आमच्याकडून? देवाला एकच भूक लागलेली, प्रेमाची.